नमस्कार, मी सोनाली, सोनाली कॉमेडी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही आलो आहोत भुलेश्वर दर्शनाला. तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आम्ही दर सोमवारी भुलेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे, खूप छान असं दुर्मिळ असं एक मोठं मंदिर आहे. ह्याच्या आधी पण मी भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत. भरपूर लोक लांबून येतात दर्शनासाठी आणि इथं दर सोमवारी खिचडीचा प्रसाद असतो. परत 12च्या नंतर भोजन असतं, सांबर भात शिरा. भरपूर पंक्ती असतात. जो तो इच्छेने आपल्या इच्छेने तो दान करतो. आमची पण असते कधी कधी खिचडी, पण दान केल्यामुळं खूप भारी वाटतं देवाच्या दारामध्ये. आणि असं म्हणतात ना, दान धर्म केल्याने आपल्या घरात सुख येतं. आजच्या दिवशी म्हणजे सोमवार आतमध्ये भरपूर अभिषेक चाललेले असतात. पहाटे 2 वाजल्यापासून अभिषेक चालू असतात. आणि आम्ही नुकतंच मंदिरामध्ये आलो आणि तिथे एक 20 ते 25 पोलिसांचा ताफा आला होता, म्हणजेच दौंड तालुक्याचे पोलीस होते. तर तिथं आल्यानंतर खूप छान वाटलं आणि असं पोलिसांसमोर जायला आपल्याला खूप भीती वाटते, पण सगळे खूप छान होते, छान बोलले, त्यांच्याशी आम्ही गप्पा मारल्या, छान असं दर्शन घेतलं, खूप भारी वाटलं आम्हाला त्यांच्याशी बोलून. भुलेश्वराच्या मंदिरामध्ये म्हणजेच गाभाऱ्यात इतकं थंड वातावरण असतं, खूप छान वाटतं. तो दगडसुद्धा एकदम पायाला गार लागतो आणि बाहेर गेलं जर पाय इतके भाजतात ना खूप, कारण की ऊन खूप कडाक्याचं आहे. तर असं म्हणतात की महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालत नाही, मग अर्धीच प्रदक्षिणा असते. मग आम्ही अर्धी प्रदक्षिणा घालून आम्ही मग परत येत होतो. मग तेवढ्यात आता आमच्या थोडंसं मनात आलं की आपल्याला पोलिसांवर सेल्फी काढायचा आहे. आम्ही मंदिरात आल्यानंतर लगेच आम्ही जात नाही, एक ध्यानासाठी आम्ही 5 ते 10 मिनटं बसतो. ओम नमः शिवायचा एक 10 मिनटं जप करतो, शांत 10-15 मिनटं बसतो, कारण की असं म्हणतात की देवाच्या दारात आपण 5 मिनटं तरी बसावे. परत आम्ही घरी येताना एका ठिकाणी ॲपल ज्यूसचं दुकान होतं, तिथं गेलो आम्ही आणि थंड थंड असा आम्ही ॲपल ज्यूस पेलो. खूप छान होता, पोटात एकदम गार पडलं, म्हणजे पोट शांत झालं. ॲपल ज्यूस पेलो आम्ही. दरवेळेस आम्ही उसाचा रस नाही तर निरा पितो. निरा पण खूप छान असते, पण आज कंटाळा आला, बघा म्हटलं आज ज्यूस पिऊया. तर आम्ही एका ठिकाणी भेळ घेण्यासाठी थांबलो होतो, कारण की मुलांना भेळ हवी होती. त्यांनी फोन करून सांगितलं होतं, मम्मा आम्हाला येताना भेळ आण. तर आम्ही त्यांच्यासाठी भेळ घेतोय आणि इथं छान छान असे तक्ते लिहिले होते. खूप भारी वाटलं वाचून, हसायला पण आलं, कारण की कॉमेडी लिहिलं होतं. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट करून. रामकृष्ण हरी.